Good morning friends. आता माझी तब्येत एकदम ठणठणीत झालेली आहे. आता मी आलेलो आहे माझ्या रूमवरती आणि आत्ताच न्यूज बघितली की अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करा आणि एस आय टी बसवा. तर मित्रांनो, आता मला या एन्काउंटर बद्दल बोलायचं आहे. तर पहिले तर एस आय टी बसवून काही उपयोग होणार नाही. बसवायचंच असेल तर केंद्राची कुठली तरी एस आय टी बसवा, तरच ह्याच्यातनं सत्य बाहेर पडेल. तर मित्रांनो, एन्काउंटर कसा केला जातो, बोगस एन्काउंटर, ते मी पहिले सांगतो. ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही. पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहे. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना, ते भुकतील माझ्या अंगावर. तर मी काय तो मोठेपणा सोडत नाही. पण मित्रांनो, एन्काउंटर कसा, आता ऐका, एन्काउंटर कसा बोगस केला जातो. तर ते अशी टीम येते एक, जशी चार लोकांची टीम आलेली. पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते, गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी. आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं.
राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. बीडमध्ये ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली त्या दिवसापासून जवळजवळ चार महिने झालेत, त्या संतोष अण्णांची आग आहे ती धडधडते, रोज धगधगते. कारण कारण महत्त्वाचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये ज्या हरामखोर आरोपींनी संतोष अण्णांची अत्यंत क्रूर आणि निर्दयपणे हत्या करण्यात आली होती केली होती, त्यांच्यापैकी एक आरोपी सध्या अजून फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. आता त्याच्याबद्दल बरेच काय काय सांगतात लोक की तो फार श चतुर आहे, शातीर आहे, तो स्वतः मोबाईल फोन वापरत नाही वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी. काही लोक पाठीमागे बोललेले की त्या कृष्णा आंधळेचा एन एन्काउंटर झाला असेल किंवा त्याची हत्या झाली असेल, कारण तो अद्यापर्यंत कुणालाच समजला नाही. पण त्याच्याही पलीकडे जाऊन एक गोष्ट सांगतो तुम्हाला की त्या कृष्णा आंधळेला अगोदर दोन वर्षाआधी तो फरार होता. याचा अर्थ पण फरार असताना देखील तो आजूबाजूच्याच गावाच्या परिसरात राहत होता, भेटत होता रोज कुटुंबाला. आणि त्याच्यानंतर राज्याचं पोलीस प्रशासन इतकं सतर्क आणि स्ट्रॉंग असताना इतक्या महत्त्वाच्या आणि हाय व्होल्टेज असणाऱ्या केसमध्ये तो आरोपी फरार आहे. त्या आरोपीला पकडणं मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस तसंच बीड पोलीस ह्या सगळ्यांना चॅलेंज आहे का, किंवा या सगळ्यांना तो फ चॅलेंज करतोय का? ह्या सगळ्यांपेक्षा कृष्णा आंधळे एवढा मोठा झाला आहे का की त्याला अजूनपर्यंत पोलीस पकडू शकत नाही आहेत?
ह्या सगळ्या गोष्टी अजूनपर्यंत प्रश्नांची उत्तर मिळणं गरजेचं आहे. साधी छोटीशी घटना घडली एखाद्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तर तात्काळ त्या पोलीस स्टेशनचे सिनियर पोलीस निरीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, D C P, A C P, commissioner लेवलच्या दर्जाचे अधिकारी पटापट मीडियाच्या समोर येऊन बोलतात, जबाब देतात, स्पष्टीकरण देतात. इतकी महत्त्वाची घटना घडली, आत्तापर्यंत पूर्ण राज्याचं लक्ष लागलेली ही केस आहे आणि या केसमध्ये काय अपडेट आहेत, काय घडामोडी घडलेत, आत्तापर्यंत पोलिसांची काय प्रोग्रेस आहे, सी आय डीची काय प्रोग्रेस आहे, काय तपास झाला आणि न्यायालयाची काय प्रोग्रेस आहे, अशा कुठल्याही प्रकारची अपडेट घेऊन ना पोलीस आले, ना ती त्या ठिकाणचं लोकप्रतिनिधी आले, ना एखादा त्या संबंधित एखादा मंत्री ह्या सगळ्यांची डिटेल्स घेऊन मीडियासमोर आला किंवा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आला. ह्या सगळ्या गोष्टी अजून पेंडिंगला आहेत, अजून संशयाचं सगळं जाळं त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. Walmik karad या व्यक्तीवरती इतके संबंध म्हणजे प्रॉपर्टीचे इतके अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप झाले की त्याच्याकडे चार हजार पाच हजार कोटीची संपत्ती आहे, कोणी बोलतं दहा दहा हजार कोटीची संपत्ती आहे. आता पंकजा मुंडे यांच्या म्हणण्यानुसार ज्या व्यक्तीचं पाणी हलत नाही त्याच्या वे त्या माणसाच्या वे म्हणजे सा न सांगता किंवा न माहिती पडता या व्यक्तीने चार चार पाच पाच हजार कोटींची संपत्ती जमवली असेल का हो, असं तुम्हाला वाटतं का? अजिबात नाही. जर पाणी नाही हलत म्हणजे तो माणूस त्या माणसाच्या आयुष्यातला किती महत्त्वाचा भाग आहे तुम्ही विचार पण नाही करू शकत. मग इतकी संपत्ती गोळा केली त्या माणसाला माहीत नाही आहे का? असं अजिबात नाही, शंभर टक्के माहीत असेल. मग ही संपत्ती कोणाची आहे? ही संपत्ती अजून जप्त का केली नाही? अजूनपर्यंत या संपत्तीची चौकशी का केली नाही की ही संपत्ती नक्की कोणाची आहे? या खंडणीचा आत्तापर्यंत का एक खंडणी घेतली आणि पहिल्याच खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक झाली असंच ना भाग नाही. याच्या अगोदर हजारो कंपन्यांकडनं हजारो लोकांकडनं खंडण्या घेतलेल्या आहेत, मागितलेल्या आहेत. मग हा ह्या सगळ्या खंडण्यांचा जो काही पैसा आहे हा Walmik कराडने कोणाला दिला, त्या पैशाचं पुढे काय झालं, कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये तो पैसा यूज झाला, ह्या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर येणं फार गरजेचं आहे आणि महत्त्वाची ती गोष्ट पे म्हणजे बाकी आहेत अजून. एवढं सगळं असताना ते ranjit Kasle नावाचे माजी म्हणजे निलंबित पोलीस अधिकारी ज्यांचं निलंबन करण्यात आलं, त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप ठेवून, त्या माणसाचा पुन्हा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि तो व्हिडिओ आजचा आहे. त्या व्हिडिओमध्ये त्या व्यक्तीनं अत्यंत गंभीर भयानक पद्धतीचे आरोप केलेले आहेत की Walmik कराडचा encounter करण्यासाठी मला दहा करोड रुपयाची ऑफर देण्यात आली होती. आणि त्यांनी त्या व्हिडिओच्या माध्यमातून ही गोष्ट देखील सांगितली की स राज्य सरकार आणि पोलीस प्रशासन कशा प्रकारे एन्काऊंटर घडवून आणतं, फेक एन्काऊंटर. अक्षय शिंदे, बदलापूर लहान मुलींच्या अत्याचारातला आरोपी अक्षय शिंदेचं त्यांनी उदाहरण दिलं.
की अक्षय शिंदेचा कशा प्रकारे एन्काऊंटर केला, फेक एन्काऊंटर केला आणि त्याच्या जबाबदार कोण आहे सगळं सांगितले त्या माणसाने. या माणसाचे याच्या अगोदरही पाठीमागे प्रचंड व्हिडिओ आलेले आणि व्हायरल झालेले, परंतु हा व्यक्ती कोण आहे, का निलंबित केलं, याला एवढा आरोप करतोय, काही कोणाशी घेणं देणं नाही आणि राज्य सरकारला तर अजिबात काही घेणं देणं नाही. खरं तर या व्यक्तीने अत्यंत महत्त्वाचे गंभीर आरोप केलेत. या devendra fadanviसांवरती गुन्हा दाखल करायचं त्या माणसाचं म्हणणं आहे. इतके महत्त्वाचे गंभीर आरोप आहेत त्या devendra fadanvis गृहमंत्री यांच्यावरती. या माणसाचं म्हणणं आहे की Walmik karad वार्मी Walmik karad encounter करण्यासाठी मला आठ ते दहा करोड रुपयाची ऑफर देण्यात आली होती. तसंच एन्काऊंटर कसा घडला जातो, अक्षय शिंदेचे हात ज्या हातामध्ये बेड्या होत्या त्याला हात त्याच्या हात रश्शीने बांधले होते. इतक्या टाईट सिक्युरिटीमध्ये अक्षय शिंदेनी स्वतः पोलीस ऑफिसरच्या कमरेची ब ब बंदूक काढली आणि पोलिसांवरती गोळ्या झाडल्या आणि त्याच्यानंतर मग जवाबी कारवाईमध्ये पोलिसांकडनं अक्षय शिंदेवरती गोळ्या झाडल्या गेल्या आणि अक्षय शिंदेचा जागी मृत्यू झाला. म्हणजे त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असताना घेऊन नेण्याचा प्रयत्न केला आणि मग हॉस्पिटलमध्ये पोहोचायच्या वेळेला त्याचा मृत्यू झाला. ही पिक्चरच्या स्टोरी आहेत, पिक्चरमध्ये पण सेम असंच घडतं, त्या माणसाचंही सेम तसंच म्हणणं आहे. पण त्या माणसाने केलेला आरोप असा आहे की ज्या वेळेला एखादा फेक एन्काऊंटर करायचा असतो किंवा घडतो त्यावेळेला गृहसचिव, गृहमंत्रालय म्हणजे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री, जर गृहमंत्री वेगळा असेल तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ह्या सगळ्यांची एक गुप्त ठिकाणी एकत्र बैठक होते आणि कसा एन्काऊंटर करायचा आणि त्याच्या पुढचं रण रणनीती काय असेल ह्याच्यावरती त्या ठिकाणी चर्चा केली जाते. मग त्या चर्चेनंतर एक विश्वासू टीम तयार केली जाते, मग ती टीम ती सगळं पुढचं गोष्टी लीड केली जाते. ज्या पोलीस ऑफिसरला निवडलं जातं पैशाचं आमी आमिष दाखवून, त्यांना असे सांगितलं जातं, विश्वासात घेतलं जातं की कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींची जर चौकशी लागली तर आमचं सरकार आहे, चौकशी आम्हीच करू आणि तुम्हाला ह्यातनं सुखरूप बाहेर आम्हीच काढू. अशा प्रकारचं लालच देऊन आमिष दाखवून त्या इमानदार पोलीस ऑफिसर म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचा पोलीस ऑफिसर असेल त्या पोलीस ऑफिसरला अशा प्रकारे आमिष दाखवायचं, मग त्याच्या हातातून अशा प्रकारची एन्काऊंटर घडवून आणायची आणि आपल्या राजकीय पोळी भाजवायची किंवा स्वार्थ साधून घ्यायचा. हे असल्या घाणेरड्या राजकारणाची ही अवस्था आहे, वास्तव आहे. त्या ranjit Kasleच्या हिमतीला दाद द्यावी लागेल. निलंबित पोलीस अधिकारी पण तो बिचारा स्वतःच्या जीवाची बाजी लावून या राज्य सरकारचे कारनामे उघड करतोय. निलंबित केलंय म्हणून करतोय की नक्कीच ह्या माणसाला काहीतरी वाटतंय म्हणून करतोय, तो पार्ट वेगळा आहे. पण या राज्य सरकारच्या विरोधामध्ये बोलायची देखील हिंमत फार महत्त्वाची आहे, तेही एका सरकारी अधिकाऱ्याने, भले निलंबित असू द्या. ह्याच माणसाचं म्हणणं आहे की कशा प्रकारे devendra fadanvis अख्ख्या बीड जिल्ह्याला घाबरतात त्या ठिकाणी, म्हणून बीड जिल्ह्यामध्ये devendra fadanvis जात नाहीयेत. स्वतः पंकजा मुंडेंच्या प्रचारावेळेला नरेंद्र मोदी आले, इतर लोक आले, तरी देखील devendra fadanvis त्या ठिकाणी गेले नाहीत असं त्या माणसाचं म्हणणं आहे. तुम्ही ऐकलं असेल व्हिडिओमध्ये.
विचार करा ह्या रणजित कासलेचा काय म्हणणं आहे आणि अजूनपर्यंत ह्या सगळ्या गोष्टींची प्रकरणाची उत्तर यायची बाकी आहेत, तोपर्यंत उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग बांधून असलेला एक आरोपी मी निर्दोष आहे, माझी निर्दोष मुक्तता करावी म्हणून कोर्टाला अर्ज करतो. तेच Walmik karad. Walmik कराडांनी कोर्टाला अर्ज केला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कोर्टाने तो अर्ज स्वीकारला आहे. तुम्हाला का चर्चा करायची आहे कोर्टाला ह्या विषयामध्ये? संतोष अण्णा एक सरपंचाची, एका भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुखाची आणि या राज्यातल्या एका साध्या सरळ माणसाची अत्यंत क्रूर आणि निर्घृण हत्या झाली आणि ज्या व्यक्तीवरती अत्यंत गंभीर आरोप झालेले आहेत की त्या व्यक्तीच्या फोन कॉलमुळे, त्या व्यक्तीच्या खंडणी मागण्यामुळे ती हत्या झाली आणि त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की माझी मी निर्दोष आहे, माझी निर्दोष मुक्तता करा आणि त्या व्यक्तीचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी तुम्ही ती त्याची अर्ज तुम्ही स्वीकारला आणि सी आय डीला सांगितलं की तुमचं म्हणणं आम्हाला पाठवा, तुमचं आम्हाला चोवीस तारखेला म्हणणं सांगा, काय चाललंय. तुम्हाला मी आधीही सांगितलेलं, येणाऱ्या काळामध्ये लवकरच Walmik karad हा निर्दोष मुक्त बाहेर पडेल आणि त्याचे सगळे साथीदार पुरावे न मिळाल्यामुळे सगळे बाहेर पडतील. मग संतोष अण्णा देशमुखांना मारलं कुणी हे तुमच्या तुम्ही ठरवायचं जनतेने. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कोणाकोणाच्या हात आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण शंभर वेळा रिपीट केलेल्या त्या गोष्टी. ज्या ह्या रणजित कासलेच्या व्हिडिओमुळे तुमचं काय मत आहे, त्यांनी जे गृहमंत्र्यावरती इतर लोकांवरती जे आरोप केलेले आहेत, एन्काऊंटर कसा असतो त्याच्याबद्दल जे भाष्य केलेलं आहे आणि Walmik कराडचा एन्काऊंटर करायची सुपारी मला दिली होती असा देखील गंभीर आरोप केलेला आहे. या सगळ्या प्रकरणावरती तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.